सगळ्यात आधी Mi Sanglikr या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मी केली होती अगदी कमी वेळेत आणि आहे त्या साहित्यात झटपट होणारी चिकन दम बिर्याणी. तर त्याच्यासाठी मी इथं घेतले होते चारशे ग्रॅम कांदे, चारशे ग्रॅम ग्रॅम टमॅटो. कांदा उभा चिरून घेतला आहे आणि टमॅटो बारीक चिरून घेतला. तर सगळ्यात आधी तेल टाकून कांदा आहे ना बिर्याणी बिर्याणीसाठी तळून घ्यायचा आहे. तर इथं मी मीठ टाकलं आहे तेलात. मीठ टाकल्यावर काय होतो, कांदा पटकन भाजायला मदत होते. तर छान ब्राऊन रंग येईपर्यंत कांदा फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. आता इथं कांदा फ्राय होत आलेला आहे. मी कांदा जास्त ब्राऊन होईपर्यंत भाजत नाही बरं का, कारण तो जरी प्लेटमध्ये तेलातून बाहेर काढला तरी त्याची कुकिंग प्रोसेस चालूच राहते. मग आणखीन काळपट होतो कांदा आणि तो टेस्टला कडवट लागतो. त्यामुळं ह्या रंग हा रंग येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. तर मी इथं साहित्य घेतलेलं आहे सगळं चिकन मॅरिनेशनसाठी. तर मी इथं साडेसातशे ग्रॅम चिकन घेतलेलं आहे, जवळजवळ पाऊण किलो आहे हे चिकन. तर दोन चमचा धनेपूड टाकले, जिरेपूड टाकले आहे, दोन चमचा धनेपूड टाकली आहे, दीड चमचा हळद आहे, इथं दोन चमचे मीठ, एक चमचा हिंग आणि एक चमचा साखर टाकलेली आहे. इथं आल्याची दोन चमचे पेस्ट आहे, लसणाची दोन चमचे पेस्ट आहे, एक वाटी कोथिंबीर आहे चिरून घेतली आहे आणि पुदिना चिरायचा नाही आहे, तुकडे तुकडे हातानेच करायचे, तेही एक वाटी आहे. इथं मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या दोन दोन तुकडे करून घेतलेले आहेत आणि सगळा जवळजवळ थोडासा मी कांदा बाजूला काढून ठेवलेला आहे आणि गार्निशिंगसाठी, आणि बाकीचं सगळं मी ह्या चिकनमध्ये टाकून घेणार आहे. टमॅटो जेवढे चिरलेत तेवढे सगळे ह्याच्यात टाकायचे आहेत. एक वाटी दही आहे, अगदी गोड दही, घरचं ताजं दही असावं. एक वाटी दही टाकलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आणि लाल तिखट मी इथं दोन चमचे टाकलेले आहे, घरचं लाल तिखट आहे. तुम्ही हवं तर अजून थोडं लाल तिखट टाकू शकताय, कारण हिरवी मिरची आहे यात, म्हणून मी लाल तिखट, माझं जरा तिखट जास्त असतं, मी दोन ते तीन चमचे टाकलेले आहेत. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
एकजीव करून सगळं चिकनला मसाला लावून घ्यायचा आहे. आता एक अर्ध्या लिंबाची फोड घेऊन त्याचा रस ह्याच्यात टाकायचा आहे. तुम्ही व्हिनेगरसुद्धा दोन चमचे ह्यात टाकू शकताय. मी लिंबू टाकला आहे आणि एक वाटी तेल. आता हे छान मिक्स करायचं. हे मी दहा ते पंधरा ते वीस मिनटासाठी रेस्ट करायला ठेवणार आहे. छान असं मॅरिनेट झालेलं आहे चिकन हे. आता मी साडेसातशे ग्रॅम चिकन घेतलं, पाऊण किलो, आणि साडेसातशे ग्रॅम मी बासमती लाँग राईस घेतलेला आहे. आता हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तोही साडेसातशे ग्रॅम म्हणजे तोही पाऊण किलोच तांदूळ आहे हा. स्वच्छ धुवून पाणी निथळून पाणी टाकून हा एक वीस ते पंचवीस मिनटं ठेवून द्यायचा आहे. आता ह्याच तेलात मी चिकन मॅरिनेशनला ठेवलेलं, वीस मिनटं झाले आहेत. आता हे ह्या कांदा भाजून घेतलेलं तेल होतं ना, त्याच तेलात मी हे चिकन शिजायला टाकणार आहे. ते छान परतून घ्यायचं, पाणी टाकायचं नाही. आता ह्यात मी चार वेलची घेतल्यात हिरव्या, सहा ते सात लवंगा, सहा ते सात मिरी आणि दोन इंचाचा दालचिनीचा तुकडा घेतला. आता हे मी कुटून घेणार आहे. थोडंसं भरडच कुटायचं आहे हे. आणि एक हिरवी एक मोठी काळी वेलची असते ती टाकून घेतली आहे. आता हे छान मिक्स करायचं आहे. गॅस फास्टच ठेवायचा.
तुम्ही सातशे ग्रॅम तांदळाला एक ग्र एक किलोचं म्हणजे एक किलो चिकनसुद्धा टाकू शकता. इथं मी एव्हरेस्टचा दम चिकन दम बिर्याणी मसाला घेतलेला आहे एव्हरेस्टचा, ते मी दोन चमचे भरून टाकलेले आहेत. इतकं असन हे एवढे मसाले टाकल्यावर गरम मसाला अजून टाकायची काही गरज नाही आहे. हा एव्हरेस्टचा चिकनचा दम बिर्याणी मसाला मिळतो, ते टाकलं की झालं. आता झाकून ठेवून मंद आचेवर, मिडियम आचेवर दहा ते पंधरा मिनटं छान शिजवून घ्यायचं चिकन. बघा चिकनला स्वतःचंच पाणी सुटलेलं आहे. हे दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत. आता थोडंसं मॅरिनेशन केलेलं भांडं होतं, ते भांडं मी धुवून थोडंसंच म्हणजे एक अर्धीच वाटी पाणी आहे ते टाकलं आहे. आता हे झाकून ठेवून शिजवून घ्यायचं. जवळजवळ अजून एक दहा ते पंधरा मिनटं लागतील शिजायला. आता इथं भाताची तयारी करूया. इथं मी जे तांदूळ भिजवलेलं पाणी आहे तेच थोडंसं टाकलं त्यात, अजून एक तांबे पाणी ओतलं आहे. आता त्यात चार हिरव्या मिरच्या, दीड तांबे पाणी बास होते. त्यात थोडेसे मीठ जरा जास्तच टाकायचं बरं का, पाण्याच्या अंदाजानुसार. आता यात मिर मिरच्या टाकल्यात चार, थोडंसं लिंबाचा एक तुकडा टाकला आहे, रस टाकला, चार लवंगा, चार दोन इंच आल्या दालचिनीचा तुकडा, दोन हिरव्या वेलची, एक हे एक मोठी वेलची, पुदिना, कोथिंबीर आणि जिरं टाकलेलं आहे. तर पाण्याला उकळी आली की तो भिजलेला तांदूळ यात टाकून घ्यायचा. पाण्याला उकळी आलेली आहे, तांदूळ टाकून घेऊया. गॅस फास्टच ठेवायचा आहे, फास्ट गॅसवर भात शिजवून घ्यायचा आहे. ऐंशी टक्के भात शिजला पाहिजे. भिजवलेला तांदूळ असल्यामुळे पंधरा ते वीस मिनिटात भात छान शिजतो. वरून थोडं तेल टाकलेलं आहे मी, तेल टाकल्यामुळे भाताला चकाकी येते आणि सुट्टा होतो भात. इथं भात रेडी झालेला आहे.
ऐंशी टक्के भात शिजलेला आहे. चला तर आता दम देऊया आपण. इथे चिकन झाले का बघूया. इथं मी तवा आधीच प्रीहीट करायला ठेवलेला आहे, गरम करायला तवा ठेवलेला आहे. ते चिकन झालेलं आहे, शिजले, जवळजवळ नव्वद टक्के शिजलेलं आहे चिकन. आता लेअर देऊया आपण. पोराला लय घाई लागली होती, झालं का झालं का, त्याला दम नव्हता. बघा कसा मध्ये मध्ये येतोय. आता पहिला थर देऊया भाताचा आपण. छान अर्धा भात छान असं पसरून घ्यायचं आहे. त्याच्यावर तळलेला कांदा, पुदिना आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. थोडंसं तूप तूप टाकायचं आहे. आता परत उरलेल्या भाताचं आणखीन एक लेअर देऊया. एक तास चिकन मॅरिनेशन मॅरिनेट करून ठेवा वगैरे अशी काय भानगड नाही. पटकन झ झटकन होते आणि अगदी कमी साहित्यात होते, छान आणि चवीलाही खूप छान लागते. तर मी तर वरून कांदा टाकला आहे, कोथिंबीर. हे असं केलं ना खालची वाफ वरपर्यंत येते, त्यामुळे थोडंसं तसं खड्डे खड्डे करून तूप वगैरे टाकायचं आहे. ते पुदिना, कांदा आणि कोथिंबीर मी हे करून इथं मी काय म्हणजे माझ्याकडे केसर नव्हतं त्यामुळे मी येलो कलर टाकला आहे, फूड कलरचा यूज केला आहे मी. आणि इथं मी आहे ना स्मोक द्यायला काय केलं होतं, कोळसा नव्हता माझ्याकडे, मग मी करवंटे असते ना खो नारळाची, ते मी त्याचा कोळसा करून इथं मी त्या त्याच्यात तूप टाकून मी स्मोक देणार आहे बिर्याणीला. त्याला आता हे कवर केलेलं आहे. आता हे याच्या खाली तवा ठेवायचा ह्या भांड्याच्या खाली आणि फास्ट करून गॅस फास्ट करून पाच मिनटं पाच मिनटानंतर स्लो गॅस करून दहा ते पंधरा मिनटं छान दम द्यायचा आहे बिर्याणीला. आणि लगेच उघडायची नाही, गॅस बंद केल्यानंतर पाच मिनटांनी उघडून बघायचं. झाले इथं बिर्याणी.
चला आता डिशमध्ये काढून घेऊया. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, काय वाटली, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी कमी वेळेत छान झटपट होणारी ही रेसिपी आहे, म्हणजे दम बिर्याणी आहे. चला आता प्लेटमध्ये काढूया. आणि दही कांदाबरोबर खूप छान लागते बरं का ही दम बिर्याणी, करीची काय गरज नाही. चला तर मग परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. आणि जाता जाता परत एकदा सांगते, प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.